सुवर्णकार भवन मागील बोळीत महानगरपालिकेचे दुर्लक्ष, नागरिकांना होतोय त्रास. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील गल्ली नंबर 4 व 5 मधील बोळीत सुवर्णकार भवन मागील बोळीत घाणीचे साम्राज्य होत असून गेल्या 5 ते 7 दिवसांपासून सुवर्णकार भवन मागील बोळीत मनपा प्रशासनामार्फत रस्ता गटारीचे काम सुरू असून सुवर्णकार भवन मागील बाजूस बोळीत गटारीचे काम सुरू असून गेल्या एक आठवड्यापासून या ठिकाणी गटार कामामुळे रस्ता बंद अवस्थेत दिसून येत आहे. गाड्या येणे जाण्यास त्रास होत असून ज्यात प्रामुख्याने येथील विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यास देखील विद्यार्थी स्कूल बस येत नसल्याने विद्यार्थ्यांचे देखील हाल होत आहेत. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांना येणे जाण्यास त्रास होत असून ते या दगडगोट्यांमुळे या ठिकाणी पडतात व ते देखील जखमी होत आहेत. या ठिकाणी गटार काढले असून सदर ही गटारीचे घाण उचलली जात नाही. गटार साफ करण्यास मनपा कर्मचारी येत नसल्याचा आरोप देखील स्थानिक नागरिकांनी केलेला आहे. तर अनेक वेळेस या ठिकाणी रस्ता बंदमुळे घंटागाडी देखील येत नसल्याने नागरिकांना दुसऱ्या चौकात जाऊन घाण कचरा टाकण्यास जावे लागते. तर घंटागाडी देखील येत नसल्याने घाणीचे साम्राज्य वाढत आहे, तर नागरिकांचे आरोग्य देखील धोक्यात येत आहे. या बोडीत दगडगोट्यांच्या अडथळ्यांमुळे या ठिकाणी अपघात देखील होत असतात. नागरिकांना किरकोळ दुखापत देखील होत आहे. त्यामुळे संबंधित मनपा प्रशासनाने सदर घाण कचरा उचलून रस्ता मोकळा करावा अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून होत आहे. तर यावेळी स्थानिक नागरिक नाना शिंपी, शिरीष जगदेव, आनंद सोनार, अरुण सोनार, महेश शेंडे, निलेश सोनार, जितूभाऊ तनेजा, रेखाताई सोनार आदी सर्व स्थानिक नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. सदर घाण कचरा लवकरात लवकर उचलावा अन्यथा आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा या माध्यमातून देण्यात आला आहे.
तर आम्ही गुरुनानक मंडपाले गल्ली नंबर चौथी आणि पाचवी गल्लीची ही बोर्ड आहे. बालाजी मंदिर आणि गोल्डन शॉपची बोर्ड आहे. आज 6 दिवस झाले, 6 दिवस झाले गल्लीचं काम चालू आहे. गल्ली पूर्ण चोकअप आहे, नागरिकांना त्रास आहे, काही घंटागाडी येत नाही, डास मच्छर वगैरे लई होत आहेत. गल्लीचं पूर्ण नुकसान करून टाकलंय. कोण सांगेल गल्लीचं काम? जेव्हा खणत होते तेव्हा सांगत होते की आम्ही यांना लगेलग उचलू. आज 7वा दिवस झाले. चल गिरीश.
2-3 गाड्या स्लिप पण झाल्या आणि पारोळा रोडला जोडणारा बोर्ड आहे म्हणून बऱ्याच गाड्या ये जा करत राहतात आणि हा महत्त्वाचा रस्ता आहे पारोळा रोड. आणि इथून बाजारमध्ये शॉर्टकट जाणारे पण आहेत आणि इथं राहणारे सुद्धा लोक आहेत, फक्त व्यापारी नाही राहणारे पण लोक आहेत ना, त्यांना इथं खूप त्रास होतोय. मच्छर, डास आणि येण्या जाण्यामुळे इथं 2-3 गाड्या पडल्या आणि इथं गायसुद्धा बसून जाते म्हणून त्रास होतोय. तर लवकरात लवकर याचं काम करावं अशी सगळ्यांची एक विनंती.
गाडी पण येत नाही का नाही, लोकांना वापरायला त्रास होतो. येणे जाणं बंद झालं लोकांचं. कुठल्याही प्रकारची गाडी येत नाही किंवा लोक येतात तर गटर काढणारे बी येत नाही लवकर. काढली तर ते उचलल्या जात नाही.
डासांपासून मच्छरपासून त्रास आहे. लहान लहान पोरं असतात इथे, मग ज्येष्ठ नागरिक लोक आहेत त्यांनाही त्रास होतो.
बाळांना सकाळी शाळा लागते.
एक हां.
सर नमस्कार सर, कारण की पूर्ण रोड चोकअप झालेला आहे, गटरी पण पूर्ण पॅक झालेल्या आहे, घंटागाडीवाले परस्पर चालले जात आहे. कचऱ्याचा ते डस्टबिन घेऊन काय रोडापर्यंत जायचं का आम्ही लेडीजनी? थोडंसं नगरपालिकेवाल्यांनी बघितलं पाहिजे. आणि गटर साफ करायला पण येत नाही आणि गटरीचं पण अर्धच काम चालू केलेलं आहे. तेवढं प्लीज लक्ष द्या, 7-8 दिवस झालेले.
ते चौथी आणि पाचवी गल्लीची जी बोर्ड आहे त्याच्यामध्ये गंदगीचं एवढं साम्राज्य म्हणजे येऊन गेलेलं आहे की त्याच्यामुळं आपल्याला त्रास होतोय. आणि आता जे गटारीचे 7-8 दिवस होऊन जे काम चालू आहे तर म्हातारे लोक आणि रिक्षावाल्यांची रिक्षा येत नाही, बालबच्चांना घेऊन जाऊ शकत नाही बुवा रिक्षावाला. तर कमीत कमी तुम्ही एवढी सुविधा करा की उचलून रस्ता थोडी मोकळा करा, गटारीचं काम तुम्ही केव्हा बी सुरुवात करा. हे तुमच्याकडे आता इलेक्शन आहे त्याच्यामुळे हे बी सांगू शकतो मी, परंतु रस्ता तरी मोकळा करा की जाणाऱ्यांना त्रास होणार नाही बुवा. आणि तुम्हाला एक पाय पडून विनंती आहे सर, कारण की आम्ही केव्हा पडून जाऊ आणि केव्हा याचा भरोसा नाही. म्हातारे लोक येतात जाता, घंटा गाडी येत नाही, काही येत नाही. आम्ही पारोळा रोडला तिथं जातोय भारत एजन्सी जवळ टाकायला, का बरं ते बिचारे सांगताय ना रस्ता नाही बुवा, आम्ही गाडी कसं काय आणू, आम्ही टन नाही मारू शकत, घंटा गाडीच्या टन बसू शकत नाही.
हा. कचरा.